पप्पांना खूप वाईट वाटायचं की माझी अशी अवस्था आहे आणि माझ्या मुलांना काम करावं लागतं. जेव्हा पण सकाळी मी आणि माझा भाऊ आवरून कामासाठी जॉबसाठी बाहेर निघणार, त्यावेळेस पप्पांना रडू यायचं की मी अंथरुणात पडलोय आणि माझ्या मुलांना जॉब करावा लागतो. पप्पांना असं आतून वाईट वाटायचं की मी आता जाणार आहे, मग माझ्या मुलांचं काय होईल, बायकोचं काय होईल. पप्पांना पण वाईट वाटत होतं आतून.
घरची परिस्थिती सांगताना साक्षीला हुंदका आवरत नाही. मुळचे शेतकरी असलेले दिलीप गोंटे यांचं एका वर्षापूर्वी निधन झालं. शेतीसोबतच ते शिरूर नगरपरिषदेत रोड लेबर या पदावर काम करायचे. कधीही बऱ्या न होणाऱ्या आजारानं वडील गेल्यानंतर घरची सगळी जबाबदारी ही साक्षी आणि तिच्यापेक्षा लहान असलेल्या 19 वर्षाच्या तेजसवर आली आहे. साक्षी सध्या पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे इथं MBBSच्या पहिल्या वर्षात शिकते.
लोक जे सांगतील ते ऐकायचो आम्ही, की लोक बोलले की या ठिकाणी जा बरे वाटेल, त्या ठिकाणी जा बरं वाटेल. आम्ही प्रत्येक ठिकाणी नेलं होतं पप्पांना. जो खर्च होईल आमच्याकडून तो केला होता, लोन काढून गेला होता. अक्षरशः आमच्यावरती खूप लोन आहे. पप्पांना बरं करण्यासाठी आम्ही जे करता येईल ते सगळं ट्राय केलं, पण शेवटी काहीच नाही झाला त्याचा उपयोग.
वडिलांच्या निधनानंतर घर चालणं थांबलं आणि कोवळ्या वयात या दोन भावंडांना काम हाती घ्यावं लागलं. आईसुद्धा सतत आजारी असल्यानं तिचीही जबाबदारी या दोघांवरच आली आहे.
माझा भाऊ आधी एक आईस्क्रीमच्या फॅक्टरीमध्ये, किगा फॅक्टरी म्हणून शिरूरमध्ये, तिथे काम करायचा. त्यानंतर त्यांनी एक दवाखान्यामध्ये रिसेप्शन काउंटरवरती काम केलं. आणि मी माझे नीटची एक्झाम झाल्यानंतर मी जॉब केला. माझी नीटची एक्झाम होती त्यामुळे मी काही दिवस एकटा माझा भाऊ एकटाच करत होता जॉब. माझ्या नीटच्या एक्झामनंतर मग मी जॉब करायला लागले. मी एक क्लासेसवरती, कॉल सेंटरवरती काम करायचे.
साक्षीनं MBBSची तयारी करता करता जॉब केला आणि MBBSला प्रवेश घेतला. पण चांगले मार्क्स मिळूनही सरकारी कॉलेजला प्रवेश न मिळाल्यामुळं तिला लाखोंमध्ये फी भरावी लागतीये.
फर्स्ट इयरला मला सगळं कॉलेज, हॉस्टेल, मेस, वह्या, पुस्तक वगैरे सगळं 3.5-4 लाखापर्यंत खर्च झाला. त्यातला काही पप्पा एक्सपायर झाल्यामुळे बचत गटाकडून मिळाले, काही लोन काढलं, पर्सनल लोन काढलं मम्मीने तिच्या नावावरती, आणि काही पैसे नातेवाईकांनी मदत केली.
वडिलांच्या निधनानंतर मिळालेला 50,000चा चेक, आईनं महिला बचत गटातून काढलेलं लोन आणि नातेवाईकांची मदत यातून साक्षीच्या पहिल्या वर्षाची फी भरण्यात आली. पण पुढचा काळ तिच्यासाठी खडतर आहे. कोवळ्या वयात शिक्षण सोडून काम हाती घेतलेल्या भावाच्या पगारातून साक्षीला तुटपुंजी रक्कम पाठवली जाते आणि उर्वरित पगारावर घर चालतं.
आता घरात दुसरं कोणी व्यक्ती नाहीच आहे. घरामध्ये फक्त आई, वडील, मी आणि लहान भाऊ होतो. मग आता वडील गेल्यानंतर सगळ्या जबाबदाऱ्या त्याच्यावरतीच आल्यात. त्यामुळं तर घरात कोणाला तरी कमवणं हे भागच आहे, घरचं डेली रूट आपला जो खर्च आहे तो भागवण्यासाठी. त्यामुळं तो जॉब करतो आणि साईड बाय साईड त्याचं शिक्षणसुद्धा चालू आहे.
आई, लहान भावाचा कष्ट आणि घरातील नाजूक परिस्थिती आज साक्षीसाठी प्रेरणा ठरली आहे. या परिस्थितीवर मात करून वडिलांच्या स्वप्नातील चांगली डॉक्टर होण्याचं स्वप्न साक्षीचं आहे.
मोटिवेशन हे मला माझ्या घरची परिस्थिती बघूनच भेटतं की घरी खर्चायला सुद्धा पैसे नसतात, कधी कधी किराणा आणायला पैसे नसतात. म्हणून असं वाटतं की आपल्याला लहानपणापासून आपल्या घरच्यांनी एवढं लहानाचं मोठं केलंय, मग आता आपली वेळ आहे की आपण काहीतरी केलं पाहिजे.
MBBS केल्यानंतर MD करून आईला आणि कुटुंबाला स्थिरस्थावर करण्याचा विचार साक्षीचा आहे. पण आपल्या शिक्षणासाठी आणि कुटुंब चालवण्यासाठी 19 वर्षाच्या भावाला शिक्षणापासून लांब राहावं लागतं याची रुखरुख तिच्या मनात कायम आहे. दत्ता लवांडेसह bureau report, lokmatagro.com.